नमस्कार, Ashwinis Recipe सर्वांचं स्वागत. आणि आज आपण मुलंही आवडीने खातील एवढे स्वादिष्ट आणि बनवायला अतिशय सोपे असणारे मुळ्याचे पराठे बनवतोय. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. इथे मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये मीठ घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर साधारण सात ते आठ पराठे होतात आपले एवढ्या पिठामध्ये. आता हे आपण भिजवून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालायचं. पीठ आपल्याला खूप जास्त सैलसरही करायचं नाही किंवा अगदीच घट्टही नको आहे. सेमी सॉफ्ट आपल्याला पीठ हवं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचे आपल्याला. त्याला वरतून थोडंसं तेल लावूयात आणि हे पीठ आपल्याला पंधरा वीस मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचे. आता पीठ भिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. इथे मुळे घेतलेले दोन घेतले, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि याला मी पील करून घेते, पण ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. यानंतर आपण याला किसून घेणार आहोत. आता किसताना देखील आपल्याला याला खूप जास्त बारीक करायचं नाही. किसण्याची जी मोठी बाजू असते त्याने किसून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला मुळे किसून घ्यायचे. आता इथे दोन्हीही मुळे मी किसून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये हे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करायचे. यामुळे काय होतं, यातलं जे पाणी आहे ते सगळं पाणी निघतं आणि आपण जेव्हा पराठे बनवतो ते अजिबात फुटत नाहीत, व्यवस्थित पराठे बनवता येतात. त्यामुळे यामध्ये मीठ घालून हे दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. मीठ थोडंसं या स्टेजला जास्त घालू शकता तुम्ही. आणि दहा मिनिटानंतर पाहू शकता यातलं जे पाणी आहे मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे याला आपल्याला अशा पद्धतीने आता हाताने प्रेस करायचं, यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. ते पाहू शकता तुम्ही, भरपूर पाणी निघतं. फक्त मीठ घालून दहा मिनटं जर तुम्ही असंच ठेवलं तर, आणि जर तुम्ही ही स्टेप केलीच नाही आणि डायरेक्ट तुम्ही मीठ घालून तसेच जर पराठे बनवायला गेला तर पराठे लाटता येत नाहीत व्यवस्थित, ते फुटतात. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला यातलं सगळं पाणी असं काढून टाकायचं आहे. तर इथे बघू शकता, तर यातलं सगळं जे पाणी आहे अशा पद्धतीने मी काढून टाकते. एवढं पाणी निघालेलं आहे हे. आता हे आपण एका बाउलमध्ये घेऊया आणि यामध्ये आपण मसाले घालूयात. आता लाल मिरची पावडर घातली मी यामध्ये, ओवा घालायचा आहे, यासोबतच थोडंसं मीठ घालते, आपण अगोदरही घातलेलं आहे त्यामुळे या स्टेजला थोडं मीठ घालायचं. थोडंसं यामध्ये चवीसाठी काळं मीठ घातलेलं आहे, आमचूर पावडर घालायची आहे, धनेपूड घालायची, यासोबतच बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची, बारीक चिरलेलं आलं घालायचं आणि कोथिंबीर घालायची.
आणि याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देते मी. आता हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता आपण मीठ घालून हे ठेवलं होतं आणि नंतर त्याला त्यातलं सगळं पाणी काढून टाकल्यामुळे आपलं सारण खूप छान झालेलं आहे. आता सारण तयार झालेलं आहे. आता आपलं जे पीठ आहे तेही छान भिजलं गेलेलं आहे. तोपर्यंत एकदा थोडंसं हाताने मऊ करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला अशा पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर साधारण आपलं दोन कप पीठ असेल तर सात आठ पराठे होतात. आता सारण पाहू शकता खूप मस्त झालेलं आहे. आणि सारण शक्यतो जेव्हा पराठे बनवायचे आहेत तेव्हाच सारण बनवायचं. आधी जर तुम्ही बनवून ठेवलं तर पुन्हा देखील त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हे खूप जास्त वेळासाठी बनवून ठेवायचं नाही. अशा पद्धतीने ही पारी तयार करून झाली की त्यामध्ये भरपूर सारण घालायचं. सारण जेवढे जास्त असेल तेवढे पराठे छान लागतात, त्यामुळे सारण भरपूर वापरायचे आणि याला व्यवस्थित बंद करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की सारण आपलं त्यामध्ये आणखी पाण्याचा अंश खूप जास्त आहे तर त्या स्टेजला तुम्ही यामध्ये एक चमचाभर एवढं गव्हाचं पीठ घालून मिक्स करून घेऊ शकता. त्यामुळे त्यातलं जे जास्तीचं पाणी आहे किंवा जास्त पाण्याचं जे प्रमाण आहे ते पिठामध्ये शोषून घेतलं जातं आणि सारण छान कोरडं होतं. तर आता याला मी लाटून घेते. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायचा पराठा. एकाच बाजूने लाटला तर एक बाजू खूप जास्त जाड राहते, त्यामुळे अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी त्याला छान लाटून घ्यायचे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. पराठे भाजताना छान खरपूस भाजायचे म्हणजे चवीला छान लागतात. तेल किंवा तूप तुम्ही आवडीनुसार याला वापरू शकता. इथे मी तेलच वापरलेलं आहे. दोन्ही बाजूंनी मस्त असं प्रेस करून घ्यायचं, याला मस्त भाजून घ्यायचं छान खरपूस होईपर्यंत. तर बघू शकता इथे खूप छान आणि अगदी चविष्ट आणि तेवढाच पौष्टिक असा आपला पराठा तयार झालेला आहे. या पद्धतीने इथे मी सर्व पराठे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता मध्ये सारण भरपूर घातलेलं आहे, अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे. मस्त लागतात हे, तुम्ही नुसतेही खाऊ शकता किंवा बटरसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, मस्त लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स देखील नक्की कळवा.